Good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? तर काही नाही, आमची सकाळी सकाळी लाईन गेली होती. आता वाजले साडेआठ वाजून आले. आणि आज सई शाळेत नाही गेली. का बरं नाही गेली सई शाळेत?
आज सुट्टी होती आम्हाला.
आज सुट्टी आहे. हिचा डोळा पा कसा झाला हिचा. तिला तिला आहे ना सर, इथं काहीतरी इथून चावलेलं आहे पा. आणि हा आमचा बोधू काय म्हणतो गुरु भूर भूर चालत आहे आणि हिला हिंडायलाच पाहिजे. चला आता आम्ही अं, चहा वगैरे पितो मस्त. लाव ग बुम बुम लाव सई त्याचं, तुझी गाडी लावा. आम्ही आता चहा पितो. चहा बिक्की खातो ना तू? दूध दूध बिक्की. हा, आणि मग आम्ही आमच्या कामाला लागतो. मम्मी यार गुरु कसा म्हणतोस? गुरु कसा म्हणतोस? गुरु बन बरं. मम्मी यार.
माझा योगा राहिला होता. तुम्हाला माहिती आहे, मी अंजली मॅडमकडे ऑनलाईन योगा शिकत असते. मॅडम म्हणे जर नाही जमलं तर त्या दिवशी पंधरा मिनटं तरी जे आठवते ते ते योगा करून घ्यायचा, पण करायचा. म्हणून मी योगा केला आणि शेवटची स्टेप जी होती प्राणायाम, ते करू ते केली आणि मग माझ्या दिवसाची सुरुवात केली.
माणूस भावच नाही करते आमचीच. भाव करायला करायचं असं ना यायला नाही. मी तरी करत नाही, पण हे महा कंजूस आहे भाव करायला. कंजूस नाही, पटाईत आहे पटाई. हे आमच्या घराच्या इकडेच आहे हिरवी चौका. इकडे मंदिर आहे गजानन बाबा साईबाबाचं. इकडून घेत असतो, इकडूनच घेतो मग.
तर त्या खाली ठेवायचंच काय आपल्याला?
वर कुठं राहील मग?
तर तू कुठं ठेवून राहिली त्याले?
घराच्या आपल्या समोर समोर ठेवा लागेल ना.
पाय तू कसं करतो तर.
तर आता आम्ही आणला माठ. बाबा सईची डिमांड होती, माठ पाहिजे माठ पाहिजे, तसे थंड पाणी. चला आता पा आता आई म्हणे याले भरून ठेवा, म्हणून याले पाण्यात भरून ठेवलं. भरून ठेवलं पाण्यानं. आता संध्याकाळी मग पा नळाच्या पाण्यानं भरून ठेवा. बोर आहे की नाही घरी, म्हणून. चला आता स्वयंपाक करून घेतो.
माझी मम्मी स्वयंपाक झालाय. काय काय बनव मम्मी तू?
मी का मोठची भाजी, वरण भात, सल सलाद, हे गाजर आणि काय म्हणते काकडी आणि बीटचा मिक्स केलं. बीट आपण जसं खात नाही की नाही म्हणून. आणि हे आप- आपल्या घरी फेवरेट असते ना मिरची, वरण आणि पापड. आता बाबाला जेवायला देतो. तू पण जेवून घे, पप्पाही जेवते आहे की नाही?
हम्म.
हा चल लवकर कर. हा
हम्म.
तर झाले सगळे घरचे कामं झाले, सगळ्याचे जेवण झाले, आई बाबाचे जेवण झाले. बाबा गेले बाजारा, बाजारात म्हणतो बाबा गेले शेतात, काही सामान आहे ते आणायचं आहे, पोच त्यांचं होतं त्यांचं द्यायचं आहे. तुम्हाला माहित आहे ना विहीरचं होतं तर. आणि आणि आता वातावरण सध्या सुम मस्त एकदम असं दिवाळीसारखं आहे आमच्या अमरावतीत. इलेक्शन आहे की नाही, झनझन वातावरण आहे. आम्ही एका आता आम्ही एका यांच्या मित्राकडे गेलो होतो आणि तिथून आता आलो. आता मी चाललो मार्केटले. हा आज मला आज मला हे अजून काहीतरी घेऊन देते याय ना, हे मला आज कुठं तरी नेते. अजून कुठून नेता हो तुम्ही मले? कुठून नेता तुम्ही मला?
चल ना तू.
मला आता हे काही छान छान असं काहीतरी घेऊन देणार आहे. आणि आम्ही आता भूर चाललो. भूर म्हणजे काहीतरी नाही, सांगणारच आम्ही कुठे जाणार आहे तर. आणि मी कायच्यासाठी खास, हा मेन मुद्दा म्हणजे याचा आहे की तुम्हाला माहीत आहे इंस्टाग्रामवर माझे चार लाख सबस्क्रायबर्स म्हणजे चार लाख माझी इंट्रा इंस्टाग्राम फॅमिली झालेली आहे ऑलरेडी आणि त्याच्या वर झालेले आहे चार पाच हजार. तर आम्ही सेलिब्रेशन नव्हतं करू शकलो कारण आई ॲडमिट होती, मग ते राहिलं तर राहिलं. पण आज यूट्यूबवर बारा वाजेपर्यंत, मग त्याच्या अगोदरच म्हटलं तरी चालते, होऊन जाईल. तर समजा आज जर झालं लवकर तर आजचं सेलिब्रेशनचा ब्लॉग तुम्हाला याच्यातच पाहायला मिळेल, नाही तर उद्या. तर आता पाहू, तीन लाख नव्याण्णव हजार सातशे काहीतरी झालेले आहे आणि बाकीचे पण केव्हा कंप्लीट होते तुम्हाला मी जर झाले तर आता आताच अपडेट देऊन देईल किती वाजता, आणि नाही तर मग उद्या. चला आता आम्ही थोडंसं काम करायचं, थोडंसं काही थंड मंड पेतो मी, मग या उन्हानं माझ्या डोकं काम नाही करून राहिलं आहे ना. हा माझा कॉलेजचा रोड आहे. तुम्हाला मी आता चलता चलता कॉलेज पण दाखवतो. तुम्ही इकडूनच पलटवणार ना गाडी?
हो.
हा कॉलेजचा रोड, हे कॉलेजचं गेट, नावच नाही महिला महाविद्यालय. आता इथं पहिले पहिले इथं कॉलेज नव्हतं, इथं कॉलेज नव्हतं म्हणजे इथं दवाखाना नव्हता.
कॉलेजमध्ये शिकले की नाही शिकले?
हे जोशी हॉल, इथं आम्ही बसलंच राहायचं. इथं पहिले हे आता हॉस्पिटल झालंय एक जण, पहिले हे हॉस्पिटल नव्हतं. हे माझे कॉलेज, महिला महाविद्यालय, हे घंटी घड्याळ. अरे इथे याईने हे लावलं, पहिले हे नव्हतं इथं, तारे तार नव्हती इथं. हे बॅक साईड आहे कॉलेजची. आता इकडचं ते दरवाजा बंद केलाय, हनुमानजीचं मंदिर. आणि आता मला यांनी आणलं आहे ट्रेंड्स मध्ये. Wow really. आणि आता मी यांना लावणार आहे चुना. येस चुना, जो मी तो नेहमीच लावते आणि तो माझ्याच हक्क आहे चुना लावण्याचा, तर मीच लावणार आहे ना. उतरू उतरून जातो ना इथंच.
तर याईनं मला आणलं रिलायन्स ट्रेंड्समध्ये. आता ये आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे सकाळी मी योगा करत असतो. आता ये हे याईनं काय केलं, हे संध्याकाळी जिमले जाते की नाही, आता यायचं जाणं काही होत नाही. ते काय तूही जिमला, त्या नीरा एक्झर्शन झालं ते इकडे तिकडे फिरली की नीरा बिमार पडतं, स्ट्रॉंग राय म्हणते जराशी. मग आता हे मला म्हटलं, मग मला आता इथे हे काय म्हणते ते जिममध्ये जायसाठी हे सूट घेऊन देऊन राहिले. आता पहा आता आता पर्पल कलरचा आता ट्राय करतो मी, हं कसा दिसते आणि कसा नाही सांगा आता. हे माणसानं नवीनच माझ्या मागं लावून दिलं आता. तर हा पर्पल कलरचा एक सूट घेऊन दिला त्यानं मला, पण जर मला लईच फिट्ट वाटत होता थोडासा. पण आता माहीत पडेल तू म्हणे सुपर वुमन मॅन म्हणे, म्हणे सुपर मॅन आहे ना, मी मॅन नाही मी सुपर वुमन आहे. हा घेऊन घेतला मग आम्ही. आता पहा अजून थोडंसं पाहिलं इथे सगळेजण बोलले, हे सगळेजण ओळखतात ना आता. पण तुम्हाला गंमत सांगू का, एवढ्या आवर्जून याईनं मला हे सूट घेऊन दिला, तुला जिमले नेतो जिमले नेतो. घरी सहाचा टाईम होता जिमचा, घरी गेले आणि मग तुम्हाला माहीत आहे आज ते बाबा गेले ते शेतात, तर तिथून मग त्यानं ते पाट्या बाट्या आणल्या, मग ते द्यायला गेले तर राहिलं जिम. सहा वाजता गेले तर डायरेक्ट साडेसात वाजताच आले, राहिलं माझे जिम.
मी आता चालली सईला आणण्यासाठी. आता इतकी थकून जातो मी. आता संध्याकाळ झाली की झालं माझं आळूस चालू, हे चालू. आता स्वयंपाक थोडंसं आहे सकाळचं, थोडं काय तर गरम ॲड करून देईन सईसाठी, गुरुसाठी. सकाळचं उरलेलं काय फेकून द्यावं का, आम्ही खाऊन घेऊ ते. आणि सईला घेऊन घेतो तिकडून, मग जाता जाता गुरुला घेऊन घेतो. काही समजून नाही राहिलं. चला तर आता घेतलं सईला. आता सईचे पप्पा येतील. आले राहिला आजचं. तुम्ही मला नेणार होते कपडे बिपडे घेऊन दिले,
हो, ओ my God.
राहिलं कामात होते, राहिलं. लय गोरे रात्रीचेच गोरे दिसता तुम्ही, एकदमच गोरे दिसता रात्रीचे, फ्लॅश पडते म्हणून. आम्ही आता गुरुला तर घ्यायला चाललो, पण तिकडून फोन आला. ते म्हणतात की
माझ्यासाठी बिर्याणी घेऊन ये का? बिर्याणी, मला बिर्याणीचा आदेश आलेला आहे हेडक्वार्टर मधून.
हेडक्वार्टर मधून एक बिर्याणीचा आदेश आलाय, तिकडून ऑर्डर आलाय हेड ऑफिस मधून की बा आमच्या नवीन पोळ्याला सांगा बिर्याणी आणाले. लय कामात राहायची, कामाही दिसून नाही. ते पण निघाच्या वेळेवर बरोबर राहत त्याला माहिती आता घ्यायला येते. आता आम्ही चाललो बिर्याणी आणाले, बिर्याणी देऊन देऊ मग सासरे बुवा द्यायच्या आणि मग सासरे बुवा खुश.
मग गाणं
थांब थांब.
तुझ्यासाठी बॉटल घेतली.
चप्पलाची
आणतो ना आता एक जरासा दम खाऊ.
हे काय
हम्म, हे घे चप्पल दे.
आणि चप्पल देतो.
हम्म. चप्पल चप्पल चप्पल. ए मम्मी चप्पल. थांब ना, तसं नाही तसं नाही करू सर.
तुला तुला लागतं, तुला माहिती लागतं.
हो ना, रडला. मी म्हटलं रडला असेल तो.
नाही, पण ते इकडे तर नाही लागला.
हा गुरु दाब ना, बुर्र पाहिजे ना, दाब ना. पप्पाने एवढी गाडी घेऊन दिली. दहा रुपये जाय. चल दाब दाब लवकर दाब ना. पप्पाने गाडी का फक्त पाहासाठी दिली का चालवासाठी दिली ना? <laughs> हे काड्या. आणि फायनली माझे चार लाख झाले. बारा वाजायचेच आहे, साडे अकराच वाजायचे आहे. मी झोपली होती, मी पाहून राहिली तुम्ही किती वेळची आता होते आता होते. म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये येऊन जाते की झाले. अचानक दिसलं. Thank you so much, thank you so much सगळ्यांचं की चार लाख माझे यूट्यूब फॅमिली झालेली आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला माझे सगळे कंटेंट आवडतात. असं नाही की फक्त काही कॉमेडी आहे. तुम्हाला कॉमेडी आवडते, डान्स आवडते, दोघांची कॉमेडी ट्युनिंग आवडते, दोघांचा डान्स आवडते, इमोशनल आवडते, मोटिवेशनल आवडते, ॲक्टिंग आवडते. खूप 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 धन्यवाद. I love you all of you. Thank you thank you. चार लाख माझी यूट्यूब फॅमिली केली. खूप खूप धन्यवाद. तर कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.